ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाची वसो, ज्या रूपे सागरात्मजा समजली ते रूप ध्यानी वसो, ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो, ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, एक जाचक कथा सांगितली जाते. एक गाढव चरत होतं आणि तिथं वाघोबा आले आणि वाघोबा म्हणले, काय हिरवगार गवत आहे. तर तो गाढव म्हणला, महाराज हे हिरवं गवत नाही, हे निळं गवत आहे, निळं. आता त्याचा वाद झाला. गा वाघोबा म्हणतात की हिरवं गवत आहे आणि ते गाढव म्हणते की निळं गवत आहे. आता दोघांचा वाद मिटायला तयार नाही. मग हे दोघंजणं वनराज सिंहाकडे गेले आणि वनराज सिंहाकडे गेल्यानंतर त्याला घरानं सांगितलं की तेव्हा वाघानं सांगितलं घरानं की वा म्हणले वनराज राजेसाहेब हे गाढव चरत होतं, मी त्याला म्हणलो की हे गवत किती हिरवगार आहे, तर तो म्हणतो हे हिरवं गवत नाही, निळं गवत आहे, आणि मी म्हणतो की हिरवं आहे. तर आमचा दोघांचा वाद झालेला आहे, तर त्याचं त्याचा तुम्ही वादाचं वाद मिटवा आमचा. तर ते म्हणले त्या त्यांच्या नोकराला सांगितलं त्यांनी की हा जो वाघ आहे याला दोन फटके मारा. ते म्हणला, महाराज मला कोण फटके मारा, माझं तर खरं आहे ना. ते म्हणले तुझंच खरं आहे, परंतु तू त्या गध्याच्या नादी लागला म्हणून तुला दोन फटके. आणि मग मायबाप असं होतं आहे, आपण गध्याच्या नादी लागू नये. मायबाप फॉरेनमधले लोक येतात परदेशातले, ते आपल्याला काही आपली आपण गरिबीतून पिचलेले असतो आणि आपल्याला गरिबीत पिचलेले असल्यामुळं आपल्याला ते काही आमिष दाखवतात आणि आमिष दाखवल्यानंतर मग आपण त्यांच्या धर्माचा स्वीकार करा म्हणतात आणि मग त्यांच्या धर्माचा आपण स्वीकार करतो. आणि मायबाप ते काही खरे धर्म आहेत का हो? जे दुसऱ्याला मारून खाणारे धर्म काय खरे धर्म असतात? मग ते कोंबडे बकरे मारून खातात आणि मग आपल्याला बी तीच सवय लागते आणि मग आपल्याला नाही का शेवटी मृत्यूनंतर यमाचे त्याच्या ऐकल्यामुळं यमाचे फटके खावं लागतात, हे ध्यानात ठेवा. यमाचा यमाचा जो नरक होतो ते यम जे आपल्याला तिथं फटके मारतो ते फटके आपल्याला खावं लागतात. मायबाप हे फटके खाण्याची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपण आपला धर्म सोडू नका, हिंदू धर्म, आणि आपला आपली संस्कृती सोडू नका. आपण आपले जे खानपान आहे, जे गीतेमध्ये सांगितले की युक्त आहार विहारस्य, ते त्याप्रमाणे युक्त आहार करा, विहारयुक्त करा. आणि ते म्हणले काय म्हणले ते म्हणजे आयु सत्य बला रोगे. जेवण कसं करा, आयु आयु वाढविणारा, आयुष्य वाढविणारा, आयु सत्व बरा आरोग्य सुखप्रीती वर्धना रस्या स्तिग्ना स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. मग असं सात्विक माणसाचं आहार जो तसा प्रिय आहे तर तो तसा आपल्याला आहार प्रिय झाला पाहिजे. परंतु आपण त्या गध्याच्या नादी लागल्यानंतर आपल्याला तो मांसाहार प्रिय होतो आणि आपण फटके खाण्याच्या लायकीचे होतो आणि आपल्याला मृत्यूनंतर फटके खावं लागतात मायबाप. तर मायबाप अनेक संत आले, संत येऊन गेले, अनेक परमेश्वराचे अवतार झाले, परंतु आपण त्याचं ऐकतच नाही. संत तुकाराम महाराज आले, ते म्हणले बाबा हा संसार चांगला नाही रे भल्या माणसा, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. इथं हा दुःख बांधवडी आहे, जिथं तू हात घालशील तिथं तुला दुःखच भेटल. कारण ह्या संसारामध्ये तीन दोष आहेत मायबाप. एक हा पापमुळ आहे, पापच होतं ह्या संसारात, तुम्ही क्षणोक्षणाला तुमच्याकडून पाप होते, पापमुळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. असं पापमुळ आहे, दुःखरूप आहे, अनित्य आहे, असा हा संसार आहे. आणि ह्या संसाराचा जो आपल्याला आपल्याला परमेश्वरानं संसारात आणलं आहे, हा संसार एक भिलाव्यासारखा आहे. भिलावा म्हणजे ते गोट्याचं झाड असते, बिब्याचं झाड, त्या ते बिब्याचं झाड आपल्याला उतत आहे, त्याप्रमाणे हा संसारामध्ये आप आपल्याला दुःख होतात. म्हणजे हा संसार आपल्याला उततो, पण तरीही ह्या संसारामध्ये आल्यानंतर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. तर बहिणाबाई म्हणतात, अरे संसार संसार नको म्हणू रे भिलावा, त्याले गोड भीम फुलं आणि मध गोडंब्याचा ठेवा. तर गोडंब्याचा ठेवा म्हणजे परमेश्वर प्राप्ती आपल्याला ह्या संसारात येऊन, संसार जरी दुःखमूळ असन, पापरूप असन आणि अनित्य असन, पण ह्या सगळ्या गोष्टी सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जीव. तसं आपल्याला सुखदुःख सम मानायचं. ह्या संसारात आल्यानंतर सगळं सा समान मानून आपल्याला परमेश्वराची भक्ती करायची, परमेश्वराचं ऐकायचं आहे, सा संतांचं ऐकायचं आहे. संतांनी सांगितले माय बाबो की हा अरे मना सज्जना भक्ती पंथेची जावे. स स संतांनी सांगितलं अरे मना सज्जना भक्ती पंथेची जावे, भक्ती पंथानं जाय. आणि आणि ते म्हणले अरे दुःखानं दुःखी होऊ नको, सुखानं सुखी होऊ नको, अरे मना तुची प्रारब्ध केले, अरे मना तुची रे प्रारब्ध केले आणि तयासारखे भोगणे प्राप्त झाले. तूच हे प्रारब्ध करून ठेवलेलं आहेस, तूच हे कर्म जोडून ठेवलेले आहेस आणि त्याप्रमाणे आपल्याला दुःख होत असतात. भाऊ सुख खरं नाही, दुःख खरं नाही आणि सुख दुःख खरं नाही असं मानायचं. आणि सुख बी घ्यायचं नाही, दुःख बी यायचं नाही. सुख आलं तर सुखी व्हायचं नाही, दुःखात दुःखी व्हायचं नाही. असं जर केलं मायबाप तर आपल्याला हा संसार आपला सुखरूप होऊ शकतो. नाही तर आपण जर सुखात सुखी दुःखात दुःखी होत गेलोत आपण तर आपला हा संसार कधीही सुखी होत नाही. आणि आपल्याला हा संसारामध्ये राहून आपल्याला म्हणजे प परमेश्वराची प्राप्ती होत नाही. ह्या दुःखातून आपले आपली नियुक्ती मुक्ती आपल्याला दुःखातून मिळत नाही. परंतु साध आपण आपले नातेवाईक असतात, सा आपले नातेवाईक असतात, आई वडील असतात, हे यायचं जर आपण ऐकलं तर आपल्याला हा संसार सुटतच नाही. संसाराच्या बंधनात आपण पडल्या जातो आणि अनेक दुःखाला आपल्याला प्राप्त व्हावं लागते. आपलं कोणी नाही या संसारामध्ये, आपले आई वडील आपले नाही, वडील आपले नाहीत, आपले कोणीच नाही. तर को इथं कोणी कोणाचं नाही, नाही रे कोणी कोणी कोणा नाही, नाही रे को असं स सांगतात संत लोक. आणि संतांना संत तुकाराम महाराज म्हणले, अर्जुन दे हे भल्या माणसं हो, आजपर्यंत तुम्ही माझं ऐकलं नाही तर ठीक आहे, नाही ऐकलं, पण आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नासा आयुष्याचा. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि शुद्ध करून काय करा, हित ते करा देवाचे चिंतन करून या म्हणा एकविध. आणि ते म्हणतात ह्या तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. म्हणजे ह्या संसारामध्ये राहा, परंतु संसाराकड चांगले डोळे उघडून पहा. संसार हा अनित्य आहे, असुखम आहे, अनित्य असुखम लोकम मिमम प्राप्य भज सोनं. आणि म्हणून माझ्या भाऊ गीता वाचा. संतांना सांगितलं गीता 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 त्रिवार बोलता. जर गीता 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 तीन बाया जरी तुम्ही म्हणले ज्या दिवसातून तरी पाप जाय तत्वता मोक्ष जोडी. गीता महिमा बोलवे नावाचे बंधन जीवाचे दूर जाती, एकची तो श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही. म्हणून मायबापो हे गीता ग्रंथ अतिशय आपल्याला दुःखातून सोडून सुखाची प्राप्ती करून देणारा हा ग्रंथ आहे. हे तत्त्वज्ञान आहे. मग ह्या तत्त्वज्ञानाप्रमाणे आपण चला आणि त्या श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करा. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजाने प्रियशी. माझा भक्त हो, माझंच मा माझे चिंतन कर, मा मला प्रिय होशील याच्यात संशय नाही. आणि ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यजे मामेकम शरण व्रज, सर्व धर्माचा त्याग कर आणि मला एकट्याला शरण ये. मामेकम शरण व्रज आम तो सर्व पापेभ्य मोक्ष ईशावी मासुज. म्हणून मायबाबा गीतेचा अभ्यास करा, साधू संताचा ऐका आणि आपल्यावर फटके खाण्याची वेळ येऊ देऊ नका, अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरं म्हणजे आपला हा Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.